नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 5 वाजून 4 मिनटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज आम्ही नाशिकला आलो आहे. तर इकडे पसारा आवरायचं काम चालू आहे सध्या. तर खूप पसारा झाला आहे. तर इकडं साफसफाई झाली, पोचा मारायचं बाकी आहे. तर TV चालू आहे. इकडं भांडी धुवायचे बाकी आहे अजून. मोकार घाण झाली ना. आता इथं फ्रीज साफ करायचं बाकी आहे अजून. तर फ्रीज साफ करायचं.
मला भाजी ठेवायची सांगून आले, फ्रीज साफ कर. लय वाईट आहे तुमचा कारण. मग माणसं
फ्रीज पुस बंद करावं लागेल का?
घरी गेले माणसं 8 दिवस तेच आवडत होते. इथं आले इथे तेच. कसं काय गाणं होते काय नाही. मी असले बरोबर नाही. किती गरमीनं माणसाला फार ध्यान केलं.
हां, आता फ्रीज साफ करू.
तिकडे तारपड मला आवडतं. दे त्याला पाणी हो.
पाणी.
काय नाही बाळा, फ्रीजमध्ये. ते वाटतं.
हा, तर फ्रीज पुसून झालेले आहे आता. आणि इकडे अन्वी खाते फरसन. तर अन्वीला खूप भूक लागली. डोनेट खाल्ले आणि आता फरसन खाते आहे ना अन्वी? खूप भूक लागली तुला. आणि इकडे चालू आहे पेपा पिग. आणि शिवम काय पाहतोय तू? तर शिवमला मॅगी खायची आहे, तर मॅगी बनवायची आता थोड्याच वेळात. लय भुकावले ते, जेवलेच नाही आज. आणि ही साबण कायला वरती काढली तू? उंदराला खायला का?
वास लागत आहे दुसऱ्या गोष्टी.
हॅलो दोस्तो, गुड मॉर्निंग. तर सकाळचे 10 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे सकाळचे भांडे तर काल आवरलं होतं, पुन्हा तसेच झालं. आणि आता इकडे स्वयंपाक झाला आहे, तर बरंचसं आवरलं आहे आता आम्ही. इकडे पाणी पण भरून झालं आहे. आणि इकडे पोहे वगैरे आणले. तर शिवम बसला इकडे सायकलवर आणि बघतो इकडे डायनारोमा. आणि मी इकडे जेवायला आणलं आहे मला, तर बटाटे चटणी आणि चपाती सगळं आवरलं आहे. पाणी वगैरे भरून झालं आहे. तर मित्रांनो, आज जायचं आहे रेग्युलरप्रमाणे कामावर, पण फ्लोटिंग पण फुल झालेली आहे, त्याच्यामुळे फुल झाली तर दुसरं काहीतरी मारावं लागणार. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.